मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती विराजमूर्ती, दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे मान, कामना पूर्ती जय देव.
Lokshastra News कार्यालयातील गणेशोत्सवाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या बाप्पाची आरती या विशेष कार्यक्रमात Republican Party of India A Nashik जिल्हाध्यक्ष अतुल शिंदे यांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमादरम्यान जिल्हाध्यक्ष अतुल शिंदे यांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच लोकशास्त्र न्यूजच्या संपादकीय मंडळीने जिल्हाध्यक्ष अतुल शिंदे यांचे शाल व ट्रॉफी देऊन स्वागत केले. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आज सर्व समस्त नाशिकमधील नागरिकांना विनंती आहे की 10 दिवसापासून गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे, तरी पण उद्या विसर्जन आहे. त्यासाठी सर्वांनी आपापल्या परीने आपली काळजी घेऊन आपल्या सोबतच्या व्यक्तीची काळजी घ्यावी आणि शक्यतो महानगरपालिकेने जे जलकुंभ उभारले आहे तेथे गणपती विसर्जन करावे. कारण की एकच एका कोणाची जीवितहानी होऊ नये, कोणाचे नुकसान होऊ नये आणि nashik जिल्ह्यामध्ये प्रदूषण वाढू नये याची काळजी घेऊन समस्त नाशिकवासियांना एवढीच विनंती आहे की त्यांनी महानगरपालिकेचे जलकुंभ आहे तिथे गणपती विसर्जन करावे.
आपण जर बदलापूरची घटना असो, सिन्नरची घटना असो, nashik शहरातली घटना असो, मुलींवर होणारे अत्याचार या संदर्भात आपण गणपती रायाकडे काय साकडं घालणार?
गणपती रायांना हेच मी साकडं घालतो की ह्या माझ्या माता भगिनींना परमेश्वरा सुखात ठेव आणि यांच्यावर होणारा अन्याय अत्याचार आहे हे याचा सर्व प्रकारे नायनाट होऊ दे. जो पण असा ह्या पावलावरून पाऊल टाकत असेल तर त्याला लवकरात लवकर कडक शिक्षा द्यावी, नसेल तर त्यासाठी आम्ही स्वतः सज्ज आहोत. फक्त कोणत्या पण माया माता भगिनींना जर असा काही त्रास झाला असेल, कुणी काही छेडछाड करत असेल तर त्यांनी स्वतः संपर्क करावा. त्यासाठी आम्ही पण त्याच्यासाठी कधी पण माता भगिनीसाठी खंबीरपणे उभे आहोत. आणि Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्यातर्फे आणि माझ्या समस्त शिंदे परिवारातर्फे सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
लोकशास्त्र न्यूजसाठी दिशा कडणार, सातपूर.